जय जय रघुवीर समर्थ. जे काल्पनिक विश्व आपण निर्माण केलेलं आहे त्याची किंमत जी आहे ती दीड दमडीची आहे, पण आपण त्याला इतका जिवंतपणा दिलेला आहे, आपण त्याला इतकं महत्त्व दिलेलं आहे आणि आपण त्यात अडकून गेलेलो आहोत. त्याला समर्थाने छान उत्तर म्हटलेलं आहे, हस्त बांधिजे उर्णतंते, लोभे मृत्य भ्रमराते, ऐसा जो प्रपंची गुंते तो एक मूर्ख. पडत मूर्ख म्हटलंय. आपली शक्ती जी आहे ती खरं मायापेक्षा जास्त आहे, कारण आपण भगवत स्वरूप आहोत, आपण परमात्मा स्वरूप आहोत. पण आपल्याला आपल्या शक्तीचं विस्मरण झाल्यामुळे आपण मायेच्या अधीन झालेलो आहोत. थोडं आपल्याला आपल्या शक्तीची जाणीव झाली, आत्मविस्मृती आपली नाहीशी झाली की आपण ह्या मायेवरती मात करू शकू. वस्तुतः माया दुर्बल आहे. मायाला कसं म्हटलं समर्थांनी, आपण हत्ती आहोत आणि उर्णतंतू जो आहे तो मायेसारखा आहे. पण एखाद्या उर्णतंतूने हत्तीला बांधून टाकावं, खरं म्हणजे हस्त याचा अर्थ हात आहे, हस्त बांधीजे उर्णतंते, एखाद्याचा हात त्या तंतूने बांधून टाकावा, हातामध्ये इतकी शक्ती आहे की लगेच तो धागा तोडू शकतो. पण मीच यामध्ये अडकलेलो आहे, माझी मुक्त होण्याची इच्छा नाही आहे. आणि जोपर्यंत मला स्वतःला मुक्त व्हावंसं वाटत नाही तोपर्यंत मला कुणी मुक्त करू शकणार नाही. धरता साधूची संगती किती दशा होते मुक्ती, तो निश्चय कृपामूर्ती मज निरोपावा. आजच आपण पाहिलं, आजच तो 8व्या दशकातला समास वाचला. आणि केव्हा मुक्ती मिळते, समर्थाने म्हटलेलं आहे, थेंबुटा सागरी बुडाला, गंगा सरिता संगम झाला, मुक्ती लाभे तत्क्षणी, त्या क्षणाला मुक्त. मुखी नाम हाती मोक्ष, ऐशी साक्ष बहुतांची, नाथांनी म्हटलेलं आहे. इमिजिएट होऊ शकतं, म्हणून क्रिया पालटे तत्काळ म्हटलेलं आहे, सावकाश म्हटलेलं नाही. लगेच घडू शकेल, पण आपल्याला ती घटना लगेच घडावी अशी आपली इच्छा नाही आहे. आपल्याला रस आहे देहबुद्धीमध्ये, इंद्रियांच्या पातळीच्या जीवनामध्ये, या दृश्य जगतामध्ये. म्हणून आपण हे काल्पनिक विश्व जे निर्माण केलेलं आहे त्याला इतके जळूसारखे चिकटलेलो आहोत की त्यातून बाहेर पडायची आपली तयारीच नाही आहे. माझे घर, माझा संसार, समर्थाने म्हटले शेवट जड झाले ओझे, हे मूर्खही म्हणे माझे माझे.
आणि ज्याला आपण माझं माझं म्हणतो ते सगळं एका क्षणात सोडून द्यावं लागतं. अनंतराव आठवलेंनी एका प्रवचनात सांगितलं होतं की ही पृथ्वी जी आहे ती या ब्रह्मांडात मोहरीसारखी आहे. कल्पना करा, आकाशामध्ये इतके ग्रह, इतके तारे, इतके सूर्य, इतकी नक्षत्र, इतके मंडळं आहेत की या सगळ्याच्या तुलनेनं आपली पृथ्वी जी आहे ती मोहरी एवढी आहे. आता या मोहरी एवढ्या पृथ्वीमध्ये आपला मेरा भारत महान तो कुठे आहे सांगा. मग त्या मेरा भारत महानमध्ये तुमचं पुणं कुठे आहे ते सांगा. मग त्या तुमच्या पुण्यामध्ये तुमची सोसायटी, त्यात माझा तो एवढासा फ्लॅट आणि त्या फ्लॅटमध्ये एवढासा मी. दर्या में खसखस, समुद्रावरल्या एका लाटेपेक्षा आपल्या अस्तित्वाला जास्ती महत्त्व नाही. आपण वासनेमुळे आणि अहंकारामुळे या अस्तित्वाला इतका फुलोरा दिलेला आहे आणि साहित्यिकांनी आणि कादंबरीकारांनी ते काम आणखी तीव्र केलं, आणखी सोपं केलं. आमचा अहंकार डेव्हलप करायचं काम जे आहे ते त्यांनी अगदी व्यवस्थित केलं. पण प्रत्यक्षात हे काल्पनिक विश्व जे आहे ते सगळं भासमान आहे. मुळात डोळ्यांनी दिसणारं विश्व जे आहे तेच नाही आहे. अरे जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काही. हे जे डोळ्यांनी दिसणारं विश्व आहे त्याचं अस्तित्वच जिथं संत नाकारतात तिथं आपण त्या विश्वाच्या आधारे निर्माण केलेलं काल्पनिक विश्व. पण आपल्या काल्पनिक विश्वाला तरी बेस कुठला आहे? जे प्रत्यक्ष अस्तित्वात नाही असं भासमान विश्व हेच आपल्या काल्पनिक विश्वाचं अधिष्ठान आहे. त्याच्या बेसवरती तर आपण आपलं खोटं विश्व तयार केलेलं आहे. त्या सबंध जीवनामधनं आपल्याला बाहेर पडावं लागेल आणि मूळ स्वरूपामध्ये जावं लागेल. मग ज्ञानेश्वरी, dasbodh, गाथा, एक कुठला तरी ग्रंथ, एक कुठला तरी संत, एक कुठला तरी संप्रदाय आणि त्याच्या विचाराने आपल्याला पूर्णपणे त्या तद्रूप व्हावं लागेल. म्हणून तो भक्तीचा मार्ग आपण काल पाहत होतो की सतत त्याच्याबद्दल ऐकत राहावं लागेल, सतत त्याच्याबद्दल बोलत राहावं लागेल, सतत त्याचं चिंतन करावं लागेल. आणि एवढ्याने भागणार नाही. आत्तापर्यंत सगळं जे चाललेलं आहे ते माझ्या मनाप्रमाणे चाललेलं आहे. मला वाटतं म्हणून, माझी इच्छा होती म्हणून. एक योग्य दिशा, योग्य मार्गदर्शन पाहिजे. म्हणून पादसेवन भक्तीमध्ये अशा माणसाच्या चरणाजवळ बसा की जो त्यामध्ये असं डुबून गेलेला आहे. सद्गुरूची एंट्री या ठिकाणी पहिल्यांदा आहे. पादसेवन भक्तीमध्ये असा जो महापुरुष आहे त्याच्या चरणाजवळ बसायचं आणि त्याच्या चरणचिन्हांचं अनुसरण करायचं. तो ज्या मार्गाने गेला त्या मार्गाने जायचं.
मनाने साधना केली तर त्यामध्ये भटकंती खूप आहे. माऊलीने म्हटलेलं आहे, मनोमार्गे गेला तो येथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. मनाने केलेला परमार्थ आणि सद्गुरूंच्या सहवासात त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलेला परमार्थ यामध्ये बेसिक फरक आहे. म्हणून पादसेवन भक्तीमध्ये अशा महापुरुषाच्या चरणाजवळ बसायचं आहे की ज्यांनी असं सगळं जीवन व्यतीत केलेलं आहे आणि त्याचा एक कण, त्याची ती प्रेमाची झलक, त्याची ती समर्पणाची झलक, त्याचा एक अणू आपल्यामध्ये संक्रमित व्हावा आणि आपण तसं व्हावं यासाठी धडपड करायची आहे. सबंध आध्यात्मिक साधनेचं मर्म जर काही असेल तर अशा सत्पुरुषाच्या सहवासामध्ये काही वर्ष राहणं, त्याची सेवा करणं, दुसरा मार्गच नाही आहे. आत्ता आपला जो परमार्थ चाललेला आहे त्यात खूप ॲडजस्टमेंट्स आहेत. इतके ॲडजस्टमेंट्स आहेत की ज्याला अंतिम गंतव्य म्हणतात, पूर्ण मुक्त होणं, त्यात विलीन होणं, हे एवढ्याच्याने भागणार नाही. विवेकानंदाने आपलं सगळं जीवन जे आहे ते रामकृष्णांच्या सहवासात अर्पित केलं. कल्याण स्वामी, वेणाबाई यांनी आपलं सगळं जीवन जे आहे समर्थांच्या सहवासात अर्पित केलं. एकच मार्ग आहे ज्याने अशा प्रकारे प्राप्त करून घेतलेला आहे आणि जो सर्वकाळ त्याच्यामध्ये आहे, अशा माणसाच्या सहवासात राहून आपला सगळा अहंकार जो आहे तो त्याच्या चरणी समर्पित करणं. अनंतराव आठवलेंनी काय केलं, ते सतत दासगणू महाराजांच्या जवळ राहिले, अनेक वर्ष दासगणू महाराजांच्या जवळ राहिले आणि त्यांच्या सहवासात राहून त्या संप्रदायाचं जे सूत्र आहे ते आत्मसात केलं आणि स्वतःच्या वैयक्तिक कल्पना ज्या आहेत त्या सगळ्यांना तिलांजली दिली. मनाने साधना करण्यासुद्धा आपण आपला इगो सॅटिस्फाय करत असतो. मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही, मला ते चालत नाही, मला हे चालत नाही, मला इथे गेल्यावर फार बरं वाटतं, तिकडे गेल्यावर मला अजिबात बरं वाटत नाही, आळंदी गेलं की आळंदीला गेलं की मन फार रमतं, देवला तेवढं मन रमत नाही. सगळं आपलं इगो सॅटिस्फॅक्शनच चाललेलं आहे. आणि साधनेमध्ये मीच विसर्जन आहे, अहमचा मृत्यू आहे, मनाचा मृत्यू आहे, मनाचं उन्मन व्हायचं आहे. मग त्या अहंकार विसर्जनाचा पहिला टप्पा म्हणजे अशा महापुरुषाच्या सहवासात राहायचं की ज्याने ते प्राप्त करून घेतलेलं आहे आणि तो महापुरुष सांगेल त्याप्रमाणे आपल्या जीवनाला आकार द्यायचा. आणि एक लक्षात ठेवा, अशा ज्ञानी माणसाच्या सहवासात राहायचं म्हणजे आपला अहंकार आपल्याला विसर्जितच करावा लागतो.
सत्पुरुष कधीही कोणाचा अहंकार डेव्हलप करत नाहीत, ते अहंकारावर ते आघातच करतात. आणि नातेवाईक जे आहेत त्यांचं एक वैशिष्ट्य आहे, सतत इगो डेव्हलप करत राहणं. आणि तो इगो डेव्हलप करून आपले काम साधायचं आणि त्यांचंही काम साधायचं. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथू. इथं सगळेजण एकमेकाचा इगो डेव्हलप करत राहतात. आणि सत्पुरुष जे असतात ते पहिली चोट जर कुठे असेल, पहिला आघात जर कुठे असेल तर तुमच्या अहंकारावरतीच करतात. आणि म्हणून सत्पुरुषाच्या सहवासामध्ये राहून पादसेवन भक्ती, समर्थाने म्हटलेलं आहे, पादसेवन तेची जाणावे काया वाचा मनोभावे, सद्गुरूचे पाय सेवावे सद्गती कारणे श्रीराम. या नाव पादसेवन सद्गुरुपदी अनन्यपण, निरसावया जन्ममरण याता याती श्रीराम. सद्गुरु कृपे वीण काही भवतरणो पावतो नाही, या कारणे लवलाही सद्गुरु पाय सेवावे श्रीराम. सद्वस्तू दाखवी सद्गुरु सकळ सारा सार विचारू, परब्रह्माचा निर्धारू अंतरी बाणे श्रीराम. पूर्वीच्या काळी जी गुरुकुल पद्धती होती त्या गुरुकुल पद्धतीमध्ये साधक असा गुरुगृही राहायचा आणि 10-12 वर्ष स्वतःचं जीवन तिथं समर्पित करायचा. ते गुरु त्याच्या मनाला व्यवस्थित आकार द्यायचे, त्याच्या मनाची जडणघडण करायचे, त्याचं व्यक्तिमत्व जे आहे ते 12 वर्ष गुरुच्या सहवासामध्ये साकार व्हायचं. आणि ही खरी परमार्थाची साधना आहे, हे खरं परमार्थाचं रहस्य आहे. बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या तात्पुरता उपचाराच्या आहेत. म्हणजे ऑपरेशन टाळायचं आणि टॅबलेट्स आणि मलमपट्टी करायची, आपला सगळा परमार्थ बाकीचा जो चाललेला आहे ना तो तसा असतो. ऑपरेशन म्हणजे अशा पुण्यपुरुषाच्या सहवासात राहणं आणि स्वतःला त्याच्याकडे झोकून देणं, तोच मार्ग आहे. काया वाचा मनोभावे सद्गुरूचे पाय सेवावे. काया वाचा मनोभावे पाय सेवायचे म्हणजे काय? इथं पादसेवन याचा अर्थ सद्गुरूचे पाय दाबणं अपेक्षित नाही आहे, पाद्यपूजा अपेक्षित नाही आहे. काया वाचा मनोभावे, सद्गुरू जे आहेत त्यांना देहबुद्धी नाही आहे, मी देहबुद्धी टाकून देणं म्हणजे कायानं सद्गुरूची सेवा करणे. जो मंत्र सद्गुरूंनी दिलेला आहे त्या मंत्राचा सतत मी जप करत राहणं ही सद्गुरूंची वाचिक सेवा आहे. सद्गुरूची स्तुती करणं म्हणजे सद्गुरूची वाचिक सेवा नाही आहे.
संतांना स्तुती आवडतच नसते. ग्रंथाचे करावे स्तवन, स्तवनाचे काय प्रयोजन, येथे प्रत्ययास कारण, प्रत्ययो पहावा श्रीराम. कसली स्तुती करताय? अनुभव घ्या. जे आम्ही सांगितलेलं आहे ते प्रत्यक्ष जगा असं समर्थ रामदास सांगतात. म्हणून वाचेनं सद्गुरूची स्तुती करणं म्हणजे सद्गुरूचं वाचिक पादसेवन नव्हे, तर वाणीनं सतत सद्गुरूने दिलेल्या मंत्राचा जप, वाणीनं कोणाची निंदा न करणं, वाणीनं कधीही असत्य न बोलणं, हे वाचिक पादसेवन आहे. मानसिक पादसेवन म्हणजे मनाचं उन्मन करून घेणं आहे, स्वतःचं मन शिल्लक न ठेवणं. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सद्गुरूच्या सहवासात घडतात, कारण सद्गुरू जे आहेत ते नॉन कॉम्प्रोमायझिंग असतात, ते ॲडजस्टिव्ह नसतात. जे ॲडजस्टिव्ह असतात त्यांचा विचार उद्या आपण करणार आहोत. समर्थाने म्हटलंय, जो गुरु भिडसारू तो अधमाहून अधम चोरू. चोर आणि अधम म्हटलेले त्याला. कशाला गुरुने ॲडजस्ट करायचे? अशा पद्धतीने वागायचं असेल तर या ठिकाणाला, नाही तर चालायला लागा. हे सद्गुरूंचं तंत्र असतं. तेच जर वाईटाशी कॉम्प्रोमाइज करायला लागले तर मग ह्या जगामध्ये सत्याला काही आधारच राहणार नाही, सत्याचा कोणी वालीच राहणार नाही. म्हणून सद्गुरूंच्या सहवासात तुम्हाला तुमचं मन जे आहे ते विसर्जितच करावं लागतं. ते सांगतील त्याप्रमाणे वागायचं, ते म्हणतील त्याप्रमाणे करायचं. काया वाचा मनोभावे याचा अर्थ आपला स्वतःचा देह नाही, आपल्या स्वतःची वाणी नाही, आपल्या स्वतःचं मन नाही, ते म्हणतील तसा आकार. आणि सद्गुरूंचं वैशिष्ट्य असं असतं, तुमच्या ज्या आवडीनिवडी आहेत त्याच्या विरुद्धच ते तुम्हाला मुद्दाम सांगतात. वेणाबाईंना सगुणाची प्रीती होती, या अद्वैताची प्रीती होती. वेणाबाई या मुळातल्या वेदांती होत्या. मुळातल्या वेदांती असलेल्या वेणाबाईंना समर्थ रामदासांनी सगुणाकडे ओढलं. कल्याण स्वामी जे आहेत ते एकांत प्रिय होते. मुळातले ते योगी होते, योगीराज कल्याण स्वामी म्हणतात. मुळात योगाकडे आणि एकांत साधनेकडे प्रवृत्ती असलेल्या कल्याण स्वामींना समर्थांनी कामाला लावून दिलं. चल पाणी आण, हंडे घेऊन जा, परळीहून पाणी आण, हे कर ते कर, पुस्तक लिही, माझं लेखन तू कर, हे ग्रंथ तू सांभाळ. म्हणजे जे कल्याण लोकसंग्रह टाळू पाहत होते त्या कल्याणांना लोकसंग्रहात आणलं. ज्या वेणाबाई अद्वैतात राहू इच्छित होत्या त्यांना रामायण लिहायला लावलं आणि त्यांना सगुणात आणलं, त्यांना कीर्तन करायला लावलं, तुम्ही कीर्तन करवा. अद्वैतवादी वेणाबाईंना सगुणाची कथा सांगायला लावली. विवेकानंदांची इच्छा होती एकांतात राहावं आणि साधन करावं, गिरकंदरात राहावं. काय जनतेचा संपर्क नको, काही नको, कार्य नको, मठ नको, अमुक नको, तमुक नको, पसारा नको, संप्रदाय नको. रामकृष्णाने त्यांना कार्य करायला लावलं. नुसतं कार्य करायला लावलं नाही तर त्यांची निर्विकल्प समाधीची किल्ली जी आहे ती स्वतःच्या हातात ठेवली.
आपल्या व्यक्तिमत्वाला पूर्ण आकार सद्गुरू देतात. म्हणून एका कवितेत स्वामी विवेकानंद म्हणतात की दक्षिणेश्वरचे ते गौरांग प्रभू, रामकृष्णांना ते गौरांग प्रभू म्हणतात, दक्षिणेश्वरचे ते गौरांग प्रभू जे आहेत ते फार मोठी लीला करतात. मी रात्री झोपलेलो असतो, माझ्या शरीरातनं माझं मन ते काढून घेतात, दक्षिणेश्वरला नेतात, घासून पुसून त्याला काय संस्कार करायचे ते करतात आणि पुन्हा माझ्या शरीरामध्ये ते आणून ठेवतात आणि निघून जातात. स्वप्नात सुद्धा शक्तिपात, झोपलेले असताना संबंध शक्ती संक्रमण करून रूपांतरण. म्हणून अशा महापुरुषाच्या सहवासात काया वाचा मनोभावे पादसेवन करायचं, याचा अर्थ आपल्या व्यक्तिमत्वाला पूर्ण आकार द्यायचा, पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन, पूर्ण शरणागती. म्हणून अनन्य म्हटलेलं आहे सद्गुरुपदी अनन्यपण. अनन्यपण याचा अर्थ त्याच्याशिवाय दुसरं काहीही नाही.